नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आहे. सर्वसामान्यापासून तर कर्मचाऱ्यांपर्यंत महत्त्वपूर्ण बातमीकरण करूया. तर चला, जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2025, 5 मोठ्या घोषणा, यांना मिळणार मोठा फायदा, जाणून घ्या सर्व माहिती. या संदर्भामध्ये शीर्षक आहे, 2005च्या अर्थसंकल्पात 5 मोठ्या घोषणा, यांना मिळणार मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर सर्व माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्रीय अर्थसंकल्प संदर्भातील मोठी ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार आयकर दरात बदल करून मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याचा विचार करत आहे. यामुळे लोकांनी आर्थिक स्थिती सुधारेल, लोकांची मंदावलेल्या अर्थव्यवस्थेलाही सुद्धा नवी ऊर्जा मिळेल. 2025च्या अर्थसंकल्पात मध्यला कोणते फायदे मिळू शकतात हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करू. चला तर पाहूया सविस्तर स्पष्टीकरण. अर्थसंकल्पीय बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया अर्थसंकल्पीय 5 मोठ्या घोषणा. अर्थसंकल्पात 5 मोठ्या घोषणा. घोषणा क्रमांक 1, आयकर स्लॅब मध्ये मोठा बदल. मित्रांनो, 2025च्या अर्थसंकल्पातील सर्वात मोठी घोषणा आयकर स्लॅब मध्ये बदल असू शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन कर प्रणाली सरकार 10 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करू शकते. सध्या 7.5 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर नाही. याशिवाय 15 ते 20 लाख रुपयाच्या उत्पन्नावर 25% चा नवीन कर स्लॅब लागू केला जाऊ शकतो. 15 लाखापेक्षा जास्त उत्पन्नावर 30% कर आकारला जातो. यामध्ये बदल करून या बदलामुळे मध्यमवर्गीयाकडे अधिक पैसा शिल्लक राहील, ज्यामुळे खर्च करण्याची क्रयशक्ती वाढेल व अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. दुसऱ्या प्रकारचा 2 नंबरचा फायदा, मानक वजावट मध्ये वाढ. मित्रांनो, पगारदार कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी चांगली महत्वाची बातमी म्हणजे सरकार मानक कपातीची मर्यादा वाढवू शकते. सध्याची 75,000 रुपयाची मर्यादा 1 लाख रुपयापर्यंत वाढवता येऊ शकते. याचा थेट परिणाम आणि फायदा पगारदार वर्गाला होणार असून त्यांचे कर दायित्व कमी होणार आहे. तिसऱ्या नंबरचा फायदा अर्थसंकल्पातील पाहूया, गृह कर्जावर अतिरिक्त सवलत. रिअल इस्टेट क्षेत्रात चालना देण्यासाठी सरकार गृह कर्जावर अतिरिक्त सवलत जाहीर करू शकते. विशेष पहिल्यांदा घर खरेदी करताना दिलासा दिला जाऊ शकतो, ज्यामुळे मध्यम याचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. 4 नंबरचा फायदा अत्यंत महत्वपूर्ण आहे, आरोग्य विमा प्रीमियमवर मोठी सूट. कोरोना महामारीच्या काळानंतर आरोग्य विमाचे महत्व वाढले आहे. हे लक्षात घेऊन सरकार आरोग्य विमा प्रीमियमवरील कर सवलतीची मर्यादा वाढवू शकते. सध्या 25,000 रुपयाची मर्यादा 50,000 रुपयापर्यंत वाढू शकते. आणि शेवटचा महत्वाचा फायदा, शैक्षणिक कर्जावर सवलत. मित्रांनो, तरुणांना उच्च शिक्षण घेण्यास प्रोत्साहन देण्यासाठी सरकार शैक्षणिक कर्जावरील व्याजाची कपात करण्याची तरतूद करू शकते, की ज्यामुळे मध्यम कुटुंब आर्थिक भार कमी होईल. मिळालेल्या आर्थिक सूत्राकडून आणि आर्थिक तज्ज्ञाकडून अर्थशास्त्री संकल्प 2025 बाबत उपरोक्त दर्शविलेल्या मुद्द्यावर मोठे निर्णय अर्थसंकल्प होण्याची शक्यता असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.